हाय हॅलो नमस्कार स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी कथा या युट्यूब चॅनलमध्ये कथेचं नाव आहे श्यामची आई चला तर कथेला सुरुवात करूया राम तो दिवा बाजूला कर माझ्या डोळ्यावर उजड नको श्याम म्हणाला आज बाहेर जरा पाऊस पडत होता गार वारा वाहत होता म्हणून मंडळी आतच बसली होती रोज आकाशाच्या खालीच प्रार्थना व हे कथा प्रवचन होईल श्यामला दिव्याचा त्रास होत असे राम दिवा बाजूला करू लागला परंतु भिका कच्चा एक तो इथे दिवा असला म्हणजे तुमच्या तोंडावरचे हवा आम्हाला दिसतात कानांनी ऐकतो व डोळ्यांनी बघतो तुमच्या शब्दांचा परिणाम होतो त्याचप्रमाणे तुमच्या तोंडावरच्या आविर्भावाचाही होतो केवळ ऐकण्याने काम होत असते तर नाटक अंधारातही करता आले असते भिका म्हणाला मी काही नाही मी काही नाटक नाही करत माझ्या हृदयातील बोल तुम्हाला सांगत आहे श्याम म्हणाला आम्ही नाटक नाही म्हणत परंतु तुमच्या तोंडाकडेही पाहण्याने परिणाम होतो रामतीर्थ जपानात बोलत ते इंग्रजीत बोलत परंतु इंग्रजी न जाणणारेही जपानी लोक व्याख्यान ऐकावयास जात रामतीर्थाच्या तोंडावरचे हावभाव जणू त्यांना सर्व समजावून देत नामदेव म्हणाला बरे असू दे दिवा तुम्हाला ज्यात आनंद त्यातच मला असे म्हणून श्याम श्यामने गोष्टीचा सुरुवात केली एके दिवशी लहानपणी आम्ही अंगणात खेळत होतो तुळशीचे अंगण भले मोठे लांब व रुंद होते तुळशीच्या अंगणात एक उंच उंच बेहळ्याचे झाड होते एका एकी टप असा आवाज झाला मी व माझा धाकटा भाऊ कसला आवाज झाला ते पाहू लागलो काहीतरी पडले होते खास आम्ही सर्वत्र शोधू लागलो शोधता शोधता झाडावरून पडलेले एक पाखराचे लहानसे पिल्लू आढळले त्याची छाती धडपडत होती फारच उंचावरून ते पडले होते त्याची फारच दुर्दशा झाली होती लोळा गोळा झाला होता अजून त्याला नीट पंख फुटले नव्हते डोळेसुद्धा ते नीट उघडीत नव्हते लोहाराचा भाता जसा हलत असतो त्याप्रमाणे त्याचे सारे अंग एकसारखे हलत होते खालीवर होत होते त्याला जरा हात लावताच तो आपली सगळी मान पुढे करी व ची ची असे केविलवाने ओरडे या पिल्लाला मी घरात उचलून घेऊन न्यावयाचे ठरविले त्याला एका फडक्यात घेऊन आम्ही घरात गेलो मी व माझा लहान भाऊ दोघे होतो मी कापूस घालून त्यावर त्या पिलास ठेवले आम्हीही लहान होतो आम्ही तरी काय करणार बालबुद्धीला जे जे सुचेल ते, ते करू लागलो त्या पिल्याला दानापाणी देऊ लागलो तांदळाच्या बारीक कण्या आणून त्यांच्या चोचीत चोचित घालू लागलो व झारीने त्याच्या चोचित, चोचित पाण्याचे थेंब घालू लागलो त्याला पिलाला खाता येत होते की नाही ते आमच्या काळी जिनेच आमच्या चोचीत पाणी घातल्यानेच दाणे घातल्यानेच तर ते मरणार नाही या मरणार नाही ना याचा आम्ही विचार केला नाही या जगात नुसते प्रेम केवळ द्या असून भागत नाही जीवन सुंदर व यशस्वी करण्यास तीन गुणाची जरुरी असते पहिली गोष्ट म्हणजे प्रेम पाहिजे दुसरी गोष्ट म्हणजे ज्ञान आणि तिसरी गोष्ट म्हणजे भक्ती प्रेम ज्ञान व बळ या तिन्ही गोष्टी ज्याच्याजवळ आहेत त्याला जगात कृतार्थ कृतार्थ होता येईल प्रेमही ज्ञान तेही व्यर्थ ज्ञानही न प्रेम तेही फुकट प्रेम ज्ञान ही न शक्ती व शक्ती ही न प्रेम व ज्ञान तीही व्यर्थच माझ्या अंगात शक्ती असली परंतु दुसऱ्यावर प्रेम नसेल तर त्या शक्तीचा दुरुपयोग व्हायचा मज जवळ ज्ञान आहे परंतु दुसऱ्यावर प्रेम नसेल तर त्या ज्ञानाचा फायदा मी दुसऱ्या देणार नाही आणि प्रेम असून ज्ञान नसेल तर ते प्रेमही अपाय करील एखाद्या आईचे मुलावर प्रेम आहे परंतु त्या मुलांची आजारीपणात कशी शुश्रूषा करावी याचे ज्ञान जर तिला नसेल तर त्या आंधळ्या प्रेमाने जे खावायचं देऊ नये तेही ते, ते देईल आणि तिच्या प्रेमानेच बाळ मारून जाईल समजा आईजवळ प्रेम आहे ज्ञानही आहे परंतु ती तर स्वतः अशक्त व पंगू असेल तरी तिच्या प्रेमाचा व ज्ञानाचा फायदा मिळणार नाही प्रेम ज्ञान व शक्ती याचा विकास जीवनात हवा प्रेम म्हणजे हृदयाचा विकास ज्ञान म्हणजे बुद्धीचा विकास व शक्ती म्हणजे शरीराचा विकास शरीर मन व बुद्धी या तिन्ही या तिहीची वाढ जीवनात हवी आम्ही त्या पिल्ल्यावर प्रेम करीत होतो परंतु आम्हाला ज्ञान नव्हते त्याच्या चोचीत पीठ कन्या नाना पदार्थ भरले व सारखे पाणी ओतले गरीब बिचारी आमच्या अडाणी प्रेमानेच ते बेजार होत होते त्याने छोटी मान टाकली मी त्याला म्हटले आम्ही तुला पिंजऱ्यात कोंडून नाही हो ठेवणार तू बरा हो व आपल्या आईकडे उडून जा आम्ही दृष्ट नाही हो तुझ्या आईसाठी तरी नकोरे मरू ती केविलवाणी ओरडत असेल गिरट्या घालीत असेल आमच्या बोलण्याकडे त्या पिलांचे लक्ष नव्हते हो मी आईला म्हटले आई हे पिल्लू बघ कसे करते आहे अगदी मानवर करीत नाही त्याला काय खावं असं देऊ आई बाहेर आली तिने पिलाला प्रेमळपणे हातात घेतले व म्हणाली श्याम हे जगणार नाही हो त्याला सुखाने मरू दे त्याला एकसारखे हात लावू नका त्याला वेदना होतात फारच उंचावरून पडले गरीब बिचारे असे म्हणून आईने ते पिल्लू खाली कापसावर ठेवले व ती घरात कामकाज करवायस निघून गेली आम्ही त्या पिल्लाकडे पाहत होतो शेवटी चोच वासून ते मरून पडले गेले त्यांचे प्राण गेले त्यांचे आईबाप भाऊबंद कोणी त्यांच्याजवळ नव्हते आम्हाला फार वाईट वाटले त्याला नीट पुरावयाचे असे आम्ही ठरविले आईला जाऊन विचारले आई या पिल्ल्याला आम्ही कोठे पुरू चांगलीशी जागा सांग आई म्हणाली त्या शेवंतीजवळ किंवा त्या मोगऱ्याजवळ पुरा शेवंतीच्या झाडाला सुंदर फुले येतील मोगऱ्याची फुले अधिक तजेलदार दिसतील कारण तुम्ही त्या पिल्ल्याला प्रेम दिले आहे ते प्रेम ते पिल्लू विसरणार नाही त्या फुलांत तुमच्यासाठी ते येईल व तुम्हाला गोड वाज देऊन जाईल मी म्हटले त्या सोनसाखळीच्या गोष्टीसारखं होय ना सोनसाखळी तिच्या आईने मारून पुरले त्यावर डाळिंबाचे झाड लावले परंतु सोनसाखळी बाप्पाला भेटवायला डाळिंबात आली तसेचे पिलू येईल हो येईल हो ना मग शेवंतीची हो, हो फुले किती छान दिसतील फारच वाशील नाही का गाई आई, आई म्हणाली जा लवकर पुरा त्याला मेलेला फार वेळ ठेवू नये त्याला गुंडाळावयास आम्हाला चांगलेसे फडके दे ना मी म्हटले आईची एक जुनी फाटकी जरीची चोळी होती त्या चोळीचा एक तुकडा आईने फाडून दिला त्या रेशमी कापडात त्या पिल्ल्याला आम्ही घेतले जेथे फुलझाडे होते तेथे गेलो शेवंती व मोगरे त्यांच्यामध्ये त्यांच्यासाठी खळगी खणू लागलो आमच्या डोळ्यातून पाणी गळत होते असूनही जमीन पवित्र होत होती खळगी खणली त्या खळगीत फुले घातली त्या फुलावर त्या पिल्लांचा देह त्या वस्त्रात गुंडाळून ठेवला परंतु त्यावर माती ढकलवेना लोण्याहून मऊ अशा त्या सुंदर चिमुकल्या देहावर माती लोटवेना शेवटी डोळे मिटून माती लोटली मांजराने खळगी उकरू नये म्हणून वरती सुंदरसा दगड ठेवला व आम्ही घरी आलो माझ घरात बाजूला बसलो व रडत होतो तारे बाजूला बसलास आईने विचारले आई मी त्या पाखरांचे सत्त आई मी त्या पाखरांचे सुतक धरणार आहे मी म्हटले आई हसली व म्हणाली अरे वेड्या सुतक नको हो धरवायला मी म्हटले आपल्या घरातले कोणी मेले म्हणजे आपण धरतो ते आई म्हणाली माणूस कोणत्या तरी रोगाने मरतो यासाठी त्यांच्या जवळ असणाऱ्या मंडळींनी इतरांपासून काही दिवस दूर राहणे बरे म्हणजे साथीचे रोग असतात त्यांचे जंतू फैलावत नाहीत म्हणून सुतक पाळीत असतात त्या पाखऱ्याला का रोग होता बिचारे वरून खाली पडले व प्राणास मुकले आईचे शब्द ऐकून मला आश्चर्य वाटले आई तुला कोणी हे सांगितले मी विचारले आई म्हणाली मागे एकदा ओटीवर ते कोण गृहस्थ आले होते ते नव्हते का बोलत मी ऐकले होते व ते मला खरे वाटले जा हातपाय धुणे म्हणजे झाले वाईट नको वाटून घेऊ तुम्ही त्याला प्रेम दिलेत चांगले केलेत देवही तुमच्यावर प्रेम करेल तुम्ही कधी आजारी पडलात व तुमची आई जवळ नसली तरी दुसऱ्या मित्रास उभे देवांच्या यांना जे द्याल ते वाढून देवबाप्पा आणून देत असतो पेरलेला एक ना भरलेला कणीस घेऊन येतो श्याम तुम्ही पाखरावर प्रेम केले तसे पुढे एकमेकावर करा नाहीतर पशु पक्ष्यावर प्रेम कराल परंतु आपल्याच भावांना पाण्यात पाहाल तसे नको हो करू तुम्ही सारी भावंडे एकमेकांना कधी विसरू नका तुमची एकच बहीण आहे तिला कधी अंतर देऊ नका तिला भर पूर प्रेम द्या आई हे सांगत असता गहीवरून आली होती माझ्या वडिलांजवळ त्यांचे भाऊ कसे वागले हे का तिच्या डोळ्यासमोर होते का ते नेहमी आजारी असे तरी तिच्या भावाने तिला हवा पालट करवायचं आधी नेले नाही म्हणून तिला वाईट वाटत होते तिच्या भावना काही असोत परंतु ती बोलली ते सत्य होते मुंग्यांना साखर घालतात परंतु माणसांच्या मुंड्या मुरगळतात मांजरे पोपट यावर प्रेम करतात परंतु शेजारांच्या भावनावर मनुष्यावर प्रेम करीत नाहीत हे आपण पाहत नाही का तर मित्रांनो तुम्हाला ही कथा कशी वाटली कथा आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका तसं चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद